मी सूर्यकांत बनगर, अनिल जाधव, गजानन हगवणे, शंकर जाधव यांचे वडील आहेत शंकर जाधव. तुम्ही किती वर्षापासून बाग सुरू केली पहिल्यांदा?
माझे 7 वर्ष झालं.
7 वर्ष झाली.
7 वर्ष.
तुम्हाला बाग हे तर कुणाची होती का नव्हती पूर्वी?
पूर्वी नव्हती कोणाची.
या भागात कुणाची बाग नव्हती.
रेड डायमंड कोणाची नव्हती महाराष्ट्रात.
सुरुवात मला सांगा, या भागात सुरुवात जी केली ती तुम्ही केली.
महाराष्ट्र नाही.
ती पाया रोवला रेड डायमंडचा, ते तुम्हीच रोवलेला आहे.
हा, मीच राहतो.
आता यानंतर रेड डायमंड किती पसरलेलं आहे ह्या भागात?
आता लोकांची मागणी भरपूर वाढलेली आहे, रोपांची मागणी पण लोकांकडून वाढलेली आहे.
मागणी वाढलेली आहे. म्हणजे अंदाजे किती हेक्टर असायला असा इथं
साधारणतः इथं साधारणतः आता इंदापूर वगैरे धरलं तर इंदापूर बारामती पट्ट्यात धरलं तरी आता साधारणतः 20,000 रोपांची आता सध्या मागणी आहे.
या इंदापूर बारामतीच्या या पट्ट्यामध्ये मागणी आहे.
आणि स्वतः ते रोप तयार करतात.
नाही, अंदाजे लागवड बागायती किती असेल? म्हणजे आता
बागायत आता साधारणतः 1000ची एक हा एकर, 1000 एकर.
1000 एकर, म्हणजे एक एकरी नसताना बाग ज्यांनी सुरुवात केली ते आता 1000 एकराच्या वरती आपण सुरू झालेलं आहे. तर मला सांगा पहिल्यांदा तुमचा
महाराष्ट्रात आपण प्रथम आणली रेड डायमंडची, महाराष्ट्रात प्रथम आपल्याकडे.
कुठून? अच्छा, महाराष्ट्रात प्रथम रेड डायमंड सुरू केलेले हे शेतकरी आहेत.
राज्यात प्रथम. हा,
हां.
म्हणजे आपली तुमची सुरुवात कशी झाली, म्हणजे तुमची परिस्थिती काय होती किंवा तुमची जमीन कशी होती, काय होती, त्याच्या आधी काय करत होता?
जमीन मुरमाडच होती.
हा,
मुरमाड जमीन होती तर द्राक्षे बाग होती. द्राक्ष बागेच काहीच अडचण आल्यामुळे मी पेरू लावायचा निर्णय घेतला.
अच्छा.
तर त्या 7 वर्षापूर्वी रेड डायमंडचं योग्य वाटलं तर रेड डायमंड लावला.
हम्म हम्म
तर त्याचं चांगले वाढल्यानंतर मला आणखीन वाढवं वाटला, मी स्वतः रोपं ग्राफ्टिंग केली.
हम्म हम्म.
नंतर मी इथला हा पण जे आहे ना 3 एकराचा प्लॉट लावला 1280 झाडांचा.
अच्छा, म्हणजे तिथं रेड डायमंड लावण्यापूर्वी तुम्हाला कोणी सल्ला दिला होता की रेड डायमंड करा किंवा रेड डायमंड करू नका, पिंक तैवान करा किंवा VNR करा?
नाही, त्यावेळेस धाडच केलं मी. त्यावेळेस काय रोपं नव्हते आपल्याकडे, कसं महाराष्ट्रात येतंय का नाही बघावं म्हटलं आपणच.
मग तुम्हाला कोणी कशापासून सुचलं हे कल्पना?
300 रोप त्याच्यापासून एक निमगावचे शेतकरी होते, त्यांच्याकडे एक होतं व्हेनार, तर ते बघितल्यानंतर आपण व्हेनार लावायचं होतं.
बर,
पण तो रेड डायमंडची रोपांचं मी चौकशी केल्यानंतर चांगलं वाटलं, बघूया म्हणलं तर आपण.
कुठे गेला चौकशी करायला, कुठे गेला होतो?
मी गुजरातला गेलतो, गुजरात थायलंड ह्याच्यात गेलतो, तर ते योग्य वाटलं.
गुजरातला गेला. बर
त्यानंतर मी आपल्या लावून काढल्यानंतर मला चांगलं वाटलं.
बर.
रिझल्ट आल्यानंतर रिझल्ट चांगला आला, लोकांची मागणी वाढली, पेरू खाण्यात कसं आहे काय आहे ते.
रिझल्ट चांगला आल्यानंतर क्षेत्र वाढवलं.
विशेष म्हणजे पवार साहेबांनी सगळं बोलवून घेतलं हे पेरू खाल्ल्यानंतर.
पेरू खाली मार्केटला बाजारभाव चांगल्यापैकी.
काय सांगता? हा, काय सांगता शरद पवार साहेब, पवार साहेबांनी
कोणी बोलवून घेतलं तुम्हाला? ओके. <chuckles>
जे साहेबांनी बोलवणं
एक मॉलला बघितलं होता पेरून, ते पेरू बघितल्यानंतर तिथनं
हां.
कृषी प्रदर्शनात
चौकशी करून कृषी प्रदर्शनात.
अच्छा.
हा,
म्हणजे एखादा अवॉर्ड मिळतो, त्या अवॉर्डचा मिळण्याचा आनंद जो असतो
सगळे पवार फॅमिली.
पवार फॅमिलीकडून अवॉर्ड मिळाला.
त्यापेक्षाही कधी यापेक्षाही आनंद
हो, नाही आवडत नाही, पण बागेत बघायला येतात किंवा पेरूची मागणी करतात.
अच्छा. अच्छा.
बारामतीकरांना जो आनंद असतो, बारामतीकरांनाच नाही, बारामतीकर, इंदापूर असतील,
सुप्रिया.
पुणे जिल्हा.
पुण्यातले असतील, तर साहेबांनी बोलावणं, साहेबांनी दखल घेणं हा सगळ्यात मोठा अवॉर्ड असतो ह्यांच्यासाठी.
हो.
आणि तो अवॉर्ड त्यांनी मिळवलेला आहेच. त्यांची बऱ्याच वेळेला न्यूजपेपर असेल, डिजिटलला असेल, वेबसाईटला असेल, सोशल मीडियात असेल, बऱ्याच ठिकाणी त्यांची दखल घेतली गेली आहे आणि त्यांनी दखल घेण्यासारखेच काम केलं होतं आणि ते बऱ्याच शेतकऱ्या, युवा शेतकऱ्यांना आदर्शयुक्त त्यांनी काम केल्यामुळं ते त्यांचे हिरो झालेले आहेत.
सोशल मीडिया मग ते शेती किंवा हे न पिकवण्यापुरतं न मर्यादित राहता त्यांनी प्रत्येक येणाऱ्या युवा शेतकरी असतील, ज्येष्ठ शेतकरी असतील, मार्गदर्शन करणं, त्यांना वेळोवेळी सल्ला देणं, त्यांच्या प्लॉटवर जाऊन त्यांना बाबा कमी जास्त बाबा काय करावं लागेल, बागेच्या पाण्याचा निचरा असेल किंवा इतर खते उपयोगी काय असेल याची सुद्धा ते मागणी करतात. आणि सर्वच जमिनीची बाजू म्हणजे ते स्वतः रोपं तयार करतात. ही एक चांगल्या प्रकारे बेनिफिट आणि खात्रीशीर रोपं मिळतात त्यांना.
बरोबर आहे. स्वतःची बाग असून स्वतः बागेतील रोपं म्हणजे स्वतः सुरुवात केली, त्यानंतर त्यांनी रोपं तयार केली, रोपं तयार करून लोकांना ती दिली. तर लोकांना देऊन ते थांबले नाहीत. लोकांना दिल्यानंतर त्यांच्या सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत म्हणजे आत्तापर्यंत त्या प्रत्येकाचा बागाची काळजी कशी घ्यायची, बागाचं मार्केटिंग कसं करायचं, ह्या पद्धतीने सगळं ते सगळं पूर्णपणे शिकवलं जातं त्यांच्याकडून.
आणि किमान 10 ते 20 कुटुंबाला ते 7 रोजगार उपलब्ध झाला आहे.
हं.
कंटिन्यू त्यांच्या शेतात मजूर वर्ग आहे आणि ते घरच्यासारखं काम करतात, कारण कधीही त्यांना धाक दापाटा इतर काय गोष्टी नाही.
कंटिन्यू
वेळच्या वेळेला त्यांची अगदी मुबलक प्रमाणात मजुरी दिली जाते आणि कंटिन्यूता ते रोज मजूर त्यांच्याकडे आहेत. म्हणजे किमान एक 10 ते 15 कुटुंबांना ती आज एक प्रकारे त्यांच्याकडे आपण छोटासा शेतकरी जॉबच म्हणलं तरी काय हरकत नाही.
हरकत नाही.
म्हणजे मुळात आमचा उद्देशच असा आहे की स्मार्ट सिटी स्मार्ट शेतकरी असाच उद्देश आहे. त्यातून एक शेतकरी किती जणांना रोजगार देतो हे मुळात लोकांना, बऱ्याच लोकांना ते पटत नाही आहे.
कृषीप्रधान देशाचा शेतकरी हा कानाचा आहे.
पण एक समोर तुमच्या असलेला हा शेतकरी आहे, सामान्य कुटुंबातील शेतकरी आहे, सामान्य जागा आहे, सामान्य शेती, किरकोळ शेती आहे, फारशी शेती अशी नाही, 4.5-5 एकर शेती आहे,
<chuckles>
6 एकर, 6 एकर.
6 एकर शेती आहे. त्या मानानं काही 50, 60, 100 एकर शेती असलेला माणूस नाही आहे. पण तो 6 एकर शेती असलेला माणूस जर 20 कुटुंबांना रोजगार देत असेल तर खरंच याची दखल खरोखर घेतली पाहिजे.
हं. साधारण तुम्ही काय?
एक कसं होतं, साधारणतः पहिल्या वर्षी 10 टनापर्यंत एकरी निघतं माझं उत्पन्न.
हं.
एकरी 10 टनाच्या पुढेच जातं, पण 10 टन मिनिमम पकडतो.
ओके. तर
किमान 50 रुपये
आज
म्हणजे म्हणजे
तरी
मार्केटचं जर बघितलं सर, नाही 5 एकर आहे, सगळं पेरू नाही, 5 एकर आहे.
6 एकरामध्ये किमान तुमचं 50 ते 60 टन. हां. हं.
5 एकरात आहे काही रोपांवर ग्राफ्टिंगवर 2 एकर आहे आता माझं.
हो.
रोपांचं आता लोकांची मागणी वाढली, कारण मागणी कशामुळे वाढली तर आता सध्या
ओके.
रिझर्व
मार्केटला जर बघितलं तर तुमचा तायवान पिंक, व्हीएनआर ह्या पेरूतून त्या पेरू जमीन आसमान डुब.
हं. हो. हो.
लोकांची आता रेड डायमंडची व्यापाऱ्यांची मागणी वाढलेली, कारण पेरू खाल्ल्यानंतर कळतंय की आज मार्केटला दुसरं लोकांचं पेरू मार्केटला व्यापारी आणू नका म्हणतात आणि आमचा रेड डायमंड कधी पाठवतो मग.
हो, हो. हो. हो, हो, हो.
आणि बाहेरून रोप आणायची म्हणजे खात्री नसती.
हो. हं.
एखादा रोप जरी कमी जास्त झालं तर ह्यांना खात्री देता येते. आणि
हो.
100% खात्रीशीर मिळेल खात्री.
महत्वाचा विश्वासार्हता आणि खात्री, खात्रीशीर रोप आणि विश्वासार्हता ही ह्यांची खरी ओळख आहे.
हो.
हो.
हं.
त्याच्यामुळं उत्पन्नापेक्षा झाडाला ह्यांच्या रोपाला मागणी वाढली.
मग
नवीन शेतकरी जे आता लागवड करतायत, त्यांना तुम्ही काय सांगाल, की ज्यांना याबद्दल काहीही म्हणजे नॉलेज नाहीये, त्यांनी सुरुवात कशी करावी?
ज्यांना पेरू लागवड करायची त्यांना, ज्यांना ज्या शेतकऱ्यांना नवीन पेरू लागवड करायची, तर आता मार्केटमध्ये जर बघितलं तर तुमचं दुसऱ्या पेरूला मागणी नाही, आता रेड डायमंडला जास्त मागणी आहे.
पैशाचं नियोजन कसं करावं? हां. हं.
तर ती कसं होतं, तुमचं कुठलं तुम्ही आता खाल्ल्यानंतर पेरू कोणी मागणी मागतोय, तर शेतकरी लावायचं अर्ध्या एकरापासून सुरुवात करावी
हो. हो. पिंक तैवानपेक्षा आता रेड डायमंडला मागणी जास्त आहे.
जास्त आहे.
बरोबर. नवीन शेतकरी कसे करतील सुरुवात?
कसं त्यांनी अर्ध्या एकरापासून केलं ना सगळं, काही अडचण नाही. कसं थोडक्यात लावण्यापासून मी पण एक एकरापासून सुरुवात केली होती, कारण काय मला आपल्याकडे पहिली येईन म्हणून मला माहीत नव्हतं,
अच्छा.
हम्म.
तरी मी डेअरिंग करून साहेब त्यावेळेस मी एक निर्णय घेतला.
नाही, आम्हाला तोच आहे ना जो डेअरिंग झाली, सुरुवात झाली ना, तसा तुमचा जो प्रवास आहे म्हणजे ह्या पेरूकडे वळायचा, पेरूच्या आधी कुठलं पीक असेल, द्राक्ष असेल तर त्याकडे वळायचा पहिल्यांदा.
हां.
म्हणजे तुमचं पहिल्यांदा शिक्षण कसं काय झालं किंवा काय शिक्षण कशात झालं?
माझं शिक्षण 12वी झालेलं आहे.
12वी झालेलं आहे.
एकत्रित
हां, मी एकत्र
त्या
कुटुंब फॅमिली होती.
कुटुंब होतो, मी एकत्र फॅमिली होतो. आम्ही शेतीची आवड मला पहिल्यापासून असली, मी शेतीवर जास्त लक्ष दिलं.
शेतीवर झालं.
एकत्र कुटुंब, द्राक्षी बाग बघितले, डाळिंब लावलेलं आहे, पण आता मला पेरू चांगलं वाटतं.
सुरुवातीला तुम्ही द्राक्ष बागायत बघितले.
जमीन कशी लागते याला आता?
जमीन पाणीनेच राहणार पाहिजे, पाणीच राहणार.
पाणी निचरा होणार की
पाऊस झाला
आणि हा आता खरं पाहिलं ना सर, तर
रेड डायमंडला पाणी किती दिवसानंतर द्यावं?
हा
हा ऊस पट्टाचा
पाणी किती दिवसानंतर?
पाणी कसं होतं,
परिसर आहे.
हम्म.
आठवड्यातून दोनदा दिलं तर एक हिवाळी वातावरणात एक तासभर, उन्हाळ्या
साधारणतः बारामती इंदापूरच्या प्रत्येक ह्याला
हम्म.
वातावरणात 2 तास, एक साधारणतः 4 तास आठवड्यातून द्यायचं.
साखर कारखाना आहे, पण त्याला बगल देत त्यांनी हा नवीन उपक्रम, नवीन हा राबवला.
बर.
जसं काय तुम्ही जे मगाशी म्हटला की बाबा आमच्या विदर्भात येईल का,
हं.
हम्म.
तसं विदर्भात आता कसं काश्मीरचं आपलं आपल्या महाराष्ट्रात यायला लागलं.
हो, बरोबर आहे.
तसंच मी आता हा जे म्हणतो ना रेड डायमंड कुठंही येऊ, काही अडचण नाही.
हां.
हं.
हम्म.
जसं तुम्ही ॲपलचं आता लोकांना वाटत होतं ना जेव्हा, तर येणार नाही, सफरचंद बाबा काश्मीरशिवाय येत नाही.
हं. आमच्याकडे आता 46 डिग्री तापमान आहे.
आता आपल्याकडे सगळीकडे झालेलं ना, 46 जर असलं तर त्यावेळेस तुम्ही कसं करायचं, इतर ह्यावेळेसच माल घ्यायचा आणि रेस्ट पिरियड तुम्ही 46 ताप
हां.
तापमान काळात ठेवायचा.
उन्हाळ्यात, आता उन्हाळ्यात माझं एप्रिल मे मध्ये मी रेस्ट पिरियड होतो, आता कंटिन्यू सारखं फळ चालू राहतं, अशी सिस्टीम आहे.
हं.
कारण उन्हाळ्यात त्याला ऊन पण लागतं, ऊन पण असतं ना.
नाही, काही शेतकरी आता आपल्याकडं वरती पांढरं कापड आता सुरू केलेलं आहे.
हं.
हा ते उन्हाळ्यात चालतंय ना. आपण काय करतोय, ह्याला न्यूज पेपर टाकतो वरनं, हे जे आहे का ना उन्हाळ्यात जर लागायचं सनबर्निंगसाठी आहे का नाही, आपण काय करतो याला वरनं हे करतो आपण उन्हाळ्यासाठी.
हां हां
साधारणतः कधी जातो उन्हाळ्यात, कधी मार्च एप्रिलला, मग त्यावेळेस काय करतो आपण प्रोटेक्शन पेपर्स किंवा त्याला हे टाकतो आपण.
हां.
हं. आता फळ एकदम कडक आहे.
हां कडक आहे. तर ह्याला आपण वरनं ह्याला वरनं आहे का ना इंग्लिश पेपर टाकायचा,
कडक आहे आणि वाईट आहे. हं.
पूर्ण असं वाजलं जातं ते.
जरी पाऊस आला तरी काय होतं.
हं. याला डंक पण लागत नाही ना मग मधमाशीचा.
हां आणि साईज ही एवढीच चालती मार्केटला.
मार्केटला
साधारण किलोला लोकांचं मत आहे की किलो तर 4, 3-4 फळं बसली पाहिजे. हा तुमची कसं मोठी 1-2 नको येत,
3-4 वेळ बसली पाहिजे. हां.
हं.
काय काय किलोचा पण पेरू होतो, 700-800 ग्रॅम नव्हतं.
नाही, हा एक्सपोर्टला द्यायचा असेल तर हा कुठल्या साईजचा जातो एक्सपोर्ट?
हा साईज चालते. एक्सपोर्ट ही सगळ्या मार्केटला आहेच, एक्सपोर्ट बी ही साईज चालती, साधारण 400च्या आतच चालती एक्सपोर्टला,
एक्सपोर्टला ह्या साईज. हां, बरं.
हं.
कारण कसं आहे की आता एक्सपोर्टला असेल तर थोडंसं मला वाटतं की 300 250 250 नाही, 300च्या वरचा जो आहे एक्सपोर्टला जातो, प्रायोरिटी धरली जाते.
सगळीकडे 400च्या आतच, 250 300 300 हे साईज. हा आपण जरी काय झालं की मार्केटला आणायचं जर गेलो तर
तुम्ही
हां, बरोबर आहे.
कसं होतंय, बसताना 2 बसल्या पाहिजे, 3 ते 4 बसले तर लोक खुश होतात घ्यायला जसं.
नाही, मार्केटला म्हणजे आपल्याकडे इथं मार्केटला गेलं तर हा क्वालिटी मिळतच नाही आहे मुळात.
हां
कारण आता जर लोकल मार्केट जर बघितलं, रिटेल मार्केट, तर रिटेल मार्केटला तुमचा ही क्वालिटी अजिबात मिळत नाही.
हां हां
हं.
ही क्वालिटी जी असेल तर एक तर ती मेट्रो सिटीमध्ये, नाहीतर तो एक्सपोर्टला जाते, दुबई एक्सपोर्ट.
हां हां मेट्रो सिटीला हा आता हे मग दिल्ली मार्केटला, दिल्ली मार्केटला
हा दिल्ली मार्केटला जातो. राहिलेला 2 नंबर माल असेल, 3 नंबर माल असेल तर तो आपल्या इथं रिटेलला जातो तो.
रिटेलला जातो,
तुम्ही आता हा माल एक्सपोर्ट कुठं करता?
दिल्ली मार्केट जातो, मुंबई, पुणे, सांगली मार्केट.
अच्छा, दिल्ली मार्केटमध्ये पण पाठवताय ना तुम्ही हा?
हा दिल्ली मार्केटमध्ये
दिल्ली मार्केट किंवा वाशी मार्केट तुम्हाला ते कसं समजलं? पहिला तुमच्या मार्केटचा प्रवास कसा झाला? पहिला
मार्केटचा पुण्यापासून झाला. लोकांची मागणी वाढत वाढत गेल्यानंतर सगळं सुरुवात आम्ही केलेली.
पहिलं हार्वेस्टिंग कसं झालं तुमचं? त्या पहिल्या हार्वेस्टिंगचा अनुभव काय तुमचा?
पहिला हार्वेस्टिंग मी बारामतीत केलं.
हां
बारामतीत थोडक्यात केलं, चाललं नाही. मग पुण्यात केलं, पुण्यापासून वाशीत केलं.
हां. नाही, स्वतः केलं की व्यापार जागेवर?
व्यापाऱ्यांनाच स्वतःच व्यापाऱ्यांपाशी जाऊन केलं.
नाही, जागेवर उचललं की बारामती मार्केटला दिलं,
नाही, डायरेक्ट मार्केटला पाठवलं, मंडईत पाठवलं, मंडईत पाठवलं.
मंडईत पाठवलं? अच्छा, म्हणजे इथं तुम्ही इथं स्वतः हार्वेस्टिंग केलं, जाऊन मंडईत पाठवलं.
हा त्यांचं कसं आहे काय थोडं सगळीकडे थोडं थोडं सगळ्या व्यापाऱ्यांना थोडं थोडं माल पाठवून एक रेड डायमंड कसा हे आपण सात हा कसा
रिझल्ट कसा येतो व्यापाऱ्यांचा ह्याचा, हे सर्व त्यांनी माहिती करून घेतली की बाबा आपल्याला नेमका कुठला हे आपल्याला योग्य ठरेल, मार्केट योग्य ठरतंय का भाजी मंडईच्या ह्याला जातंय का पुणे वगैरे.
ते कसं सुरुवात होती तुमचं तायवान पिंक आणि ह्याच्यात.
म्हणजे त्यांनी प्रत्येकाचं काय केलं, एकदम रिक्स न घेता छोट्या छोट्या पद्धतीनं त्यांनी कौशल्यानं वापरून वितरण त्यांनी हे केलं, बऱ्यापैकी सोर्सेस जमा केले आणि त्याचा फायदा नेमका त्यांना माहिती झाला.
हां, बर.
आणि क्वालिटी फळाचे चांगल्या दर्जाचे फळ ह्याचे करता ऑटोमॅटिक व्यापारी शोधत आले, त्यांना
हा
अच्छा, मागणी वाढत गेली मग तुमची.
वाढत गेली.
नाही काय होतं, आपण पिकवायला सक्सेस होतो पण विकायला आपण सक्सेस होत नाही.
माझा हो विकायला झालेलं, विकायला काय झालं, क्वालिटी दिली ना,
ते वितरण आपल्याकडून व्यवस्थित होत नाही, त्याच्यामुळं आपल्याला.
क्वालिटी दिली ना लोक घेतातच.
हां.
कसं होतं माझा आहे का नाही 70-30चा फॉर्म्युला आहे, 70% ऑर्गॅनिकमध्ये 30% केमिकल,
हं. अच्छा, केमिकल जास्त नाही होतं.
जास्त नाही, त्यामुळे खायला गोडे वगैरे.
आता ते तुम्ही याला याला शेळीचं खत टाकलेलं आहे का?
हा शेणखत टाकलेलं आहे, हे कंपोस्ट खत करून टाकले, कंपोस्ट शेणखत.
शेणखत
कंपोस्ट पण आहे का?
हो बघा कंपोस्ट केलंय मी हे शेणखत, हे बघा निसरा पूर्णपणे ह्याच्या खाली मुळी बघा, मुळी चालू आहे चांगली.
हे का निचरा झाले भुसार म्हणजे ह्याच्यात हे का मुळे चालू हे का,
हां हां
मुळी चालू आहे.
आणि एकदम लुसलुशीत हो का, हाताला बी
लुसलुशीत. हां
हं.
चिटकत नाही का.
कंपोस्ट करून बरोबर.
निमेटोड झालेलं तुम्ही चेक करता कधी?
हा करतो ना, नाही निमॅटोड चेक करतच नाही मी. ऑर्गॅनिकमध्ये येऊ नये म्हणून अगोदरच त्याला प्रिव्हेंटिव्ह औषध देतो मी खाली.
अच्छा, ऑर्गॅनिकला बरं रेट जास्त मिळतो का?
नाही कसं होतं ऑर्गॅनिकला काय होतं, आपणच पटवून द्यायचं, मला 10-20 रुपये इतरांपेक्षा जास्त देतात का तर फळाला गोड येते, चकाकी.
हां.
आणि निमॅटोडला काय आपण येऊ नाही म्हणून कंटिन्यू स्प्रे ऑर्गॅनिकमध्ये घे खालनं जमिनीतून देतोय.
बरं. शेळीचं कुठनं आणता तुम्ही इथं मार्केटमध्ये?
हे शेणखत नाही मार्केट विकत घेतो ते मी आता 6,000 रुपयाला पोच पडते एक ट्रॉली.
काय ट्रॉली मिळते आता तुम्हाला? 6,000 रुपये ट्रॉली.
ती सगळ्या 26 टेलर टाकलेलं आहे पूर्ण 1300 झाडांना.
अच्छा, 1300 झाड म्हणजे 2 एकर किती
1300 झाडांना 26,
26 टेलर,
किती अडीच एकराचा आहे का प्लॉट?
26 ट्रॉली.
3 एकराचा प्लॉट, 26 टेलर 1280 म्हणजे 1300 झाड आहेत.
3 एकराच्या प्लॉटमध्ये झाडं किती?
1300 झाडांना.
1300 झाडांना मी 26 टेलर शेणखत टाकलं.
3 एकराच्या प्लॉटमध्ये 1300 झाडं, त्यामध्ये 2600 ट्रॉली.
जवळपास 2-2 1.25 लाखाचं त्यांनी खत टाकले
हे साधारण 1.5 कॅरेट एका झाडाला पडलेलं आहे वर्षभरात.
हे वर्षभराचं खत, वर्षभराचं खत.
वर्षभराचं खत.
1.5 कॅरेट एका झाडाला खत पडलेलं आहे, 1.5-2.
बरं, तर तुम्ही मला मगाशी पावती दाखवली, 80 ते 100 रुपये किलोला दर आहे.
हा तुम्ही जे म्हटलं होतं ना किलोला 100च्या पुढं, 80 ते 100.
किलोला दर. हा रेट.
बरं, तुमचं आता वर्षातून किती हार्वेस्टिंग करता, कसं करता, त्याचं नियोजन काय?
नाही कंटिन्यू थोडं थोडं सारखं चालू असतं. आजकाल लेबर आहे सारखं आहे, बघताय फळ तुम्ही.
नाही, मग सीझन कसा तुम्ही पकडता त्याचा?
सीझन मी मार्च एप्रिलमध्ये छाटणी करायची, ऑगस्ट सप्टेंबरला माल चालू होतो, तो डायरेक्ट एप्रिल मेपर्यंत चालतो माझा.
बरं, लागवड साधारणतः योग्य कोणती?
ऑगस्ट सप्टेंबर पासून.
हा, कटिंग सारखी थोडं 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 चालू असते माझी, सारखी टप्प कंटिन्यू थोडं थोडं माल चालू आहे माझ्या,
कंटिन्यू होतात
याचा अर्थ असा आहे की तुम्ही सीझन घेत नाही, तुम्ही कंटिन्यू वर्षभर तुम्ही माल
नाही.
कंटिन्यू वर्षभर, फक्त थोडं उन्हाळ्यात गॅप देतोय.
घेताय, गॅप देताय उन्हाळ्यात.
ज्या वेळेला उष्णता जास्त राहते
उन्हाळ्यात जर गॅप द्यायचं नसेल तर काय करणार?
हा,
त्यावेळेला त्यांनी गॅप दिला जातो,
उन्हाळ्यात गॅपच द्यायचं नसेल आपल्याला.
गॅप द्यायला काय होतंय, ऊन टेम्परेचर जास्त जातं, त्याच्यामुळे कसं होतं फळाची क्वालिटी निघत नाही.
हा, अच्छा
त्याच्यात आता हा जे कलर आहे, कलर पण पूर्णपणे येत नाही,
नुकसान होण्याची जास्त शक्यता.
अच्छा
त्याच्यामुळे आम्ही काय करतो गॅप देतो.
अच्छा, म्हणजे झाडाला विश्रांती पण तेवढी मिळाली जाते.
हा, सेटिंगला थोडा प्रॉब्लेम देतो, त्याच्यामुळे थोडं थांबूनच घेतो.
बरं बरं.
एक साधारणतः हे काय तिकडे बी ते तशी ती बळं लागलेली ती झाडं वगैरे जी खडकाळ ह्याच्यावर आहेत, ते खूप वरचे 3 टप्प्या प्रकार ह्याच्यात त्यांनी ती बागा ही हे केलेले आहेत.
हा, तशी अशीच आहे हो.
हे आता थोड्याच दिवसात हे फळ मोठं झालं की ते हे फोम टाकायला असे हे फोम टाकतात.
हा, आता फोन टाकायला आलं असं. हे अशा लेवलची, हे अशा लेवल
अशा झाडांना अजून फोम टाकलेलं नाही.
हा,
अजून हे टाकणार फोम टाकलेलं नाही.
फोम टाकण्याची आता एक, हा, फक्त आता फोम टाकण्याची प्रक्रिया सुरू केली जाते.
हे फळ साधारण हे झाड फळाने लगडले, आता ह्या अवस्थेत आहे की आता ते चालू केलं आणि हे आता विक्रीला काढणार.
चालू चालू आहे. थोडा मोठा झाला, हे अशा लेवलच्या अशा साईजला फोम टाकायचा.
ह्याच्यानंतर एक महिन्यात दुसऱ्या टापूत हे येतात आणि त्यानंतर हा आहे असा आहे, म्हणजे हे फळं ती सातत्यानं
15 दिवसांनी हा 15 दिवसांनी परत येणार, परत हा हा साधारण हा
कंटिन्यू सुरूच राहणार.
कंटिन्यू चालू झाले राहिले.
याचं पहिलं लागवड केल्यानंतर पहिला जो सीझन असतो, तुम्ही काय म्हणता बार, पहिला जो बार असतो तो काढायचा असतो का?
बा हा हा काढायचा असतो.
पूर्ण काढून टाकायचा असतो?
हा हो, पूर्ण नाही काढायचा म्हणजे धरायचा असतो, लगेच लगेच झाडाची साईज बघून धरायचं मला.
नाही, त्यांचं असं म्हणणं आहे,
बर.
हा
ज्यावेळेला तुमचं झाड ज्यावेळेला तुमच्याकडनं रोप आणलं जातं आणि लावलं जातं, सुरुवातीत 3-4 महिन्यात त्याला फुलं यायला सुरुवात
हां हां, फुलं
हा पुन्हा लगेच
होतात.
यायला
लगेच लय कट करून टाकायचं, ते धरायचं
मग
तर ती कट करायची.
नाही, कट करायचं एक 6 महिन्यापर्यंत.
असं किती महिने कट करता तुम्ही सुरुवात?
झाडाची वाढ झाली 6 महिन्यापर्यंत.
तुमचं रोप किती महिन्याचं असेल?
हा, आपलं महिन्याचं 2 महिने, 2 ते 2.5-3 महिन्याचं.
रोप किती महिन्याचं असेल अंदाज? 2 महिन्याचं रोप आणि
आता आपण जे बघितलं
हा त्यानंतर
त्यानंतर 6 महिने.
ते ग्राफ्टिंग केलेलं आहे,
तुमच्यापासून लावण्यापासून नाही, तुम्ही कसं सांभाळताय त्याच्या अवलंबून आहे.
हा,
आता ते ग्राफ्टिंग जे केलेलं आहे, आता त्याची लागवड साधारणतः कोणत्या सीझनमध्ये योग्य आहे?
हो हो, हा कधी बी तुमचा कुठलाही सीझनला चालू आहे, तुम्ही प्रॉपर चांगलं त्याच्यात लक्ष दिलं ना तर त्याच्या एक 6 महिने तर कमीत कमी फळात धरायचं नाही, 6 महिन्यापासून पुढं.
ते आता कसं उन्हाळ्यात पाऊस, ऊन, झटका बसला तर हे जाऊ शकतं ना.
नाही कसं लहान मुलं कसं आपण काळजी घेतो तसं त्या लहान रोपाची आपण काळजी घेतली काय अडचण नाही.
हां, मग पावसाळ्याच्या सुरुवातीला जून जुलै किंवा मग
नाही नाही, जून कधी मार्च एप्रिलमध्ये बी लावली तर
एप्रिल आणि मे मध्ये मला वाटतं तेवढं.
डिसेंबर जानेवारी.
नाही काय अडचण येत. पाणी असलं का नाही तुम्हाला, पाणी असलं तुम्ही जर प्रॉपर पाणी आठवड्यातून दोनदा देऊ शकत असाल तर काय अडचण नाही.
हा हा,
नाही, पण उन्हाचा झटका बसू शकतो ना.
ते लावूच तोपर्यंत आपण पाणी दिलं का नाही परत नाही ना अडचण येत.
बरं, काय रोप छोटा असते, तिथं खाली सावली नसतीच ना, मॉइश्चर गोळाच होणार नाही ना तिथं.
असतं पण पाणी सावली नसते, पाणी दिल्यावर कुठलंही आणि पाणी दिल्यानंतर होतं व्यवस्थित, हेच अडचण.
अच्छा,
हा, पाणी दिल्यानंतर पाणी जर दिलं तुम्ही तरलं जातं.
पाण्याची उपलब्धता जर असेल तर झाड तरलं जातं, पण ज्या भागात किंवा ज्या क्षेत्रात किंवा ज्या ह्याच्यात जर पाण्याचा हे असेल तर साधारणतः जूनमध्ये लागवड केली
पाणी असल्यावर काहीच अडचण नाही.
तर आम्ही कोरडवाहू शेतकरी, आमच्याकडे
तरी अनुकूल नाही.
काय काय अडचण तुमच्या पाणी नसतं तर मग नाही ना, मग तुम्ही जूनलाच केलं.
पाण्याचं खूप दुर्भिक्ष आहे. आम्ही
हा, मग तुमच्या जूनमध्येच.
जून एंड
विदर्भात म्हणल्यावर आम्हाला पाणी
हा, जून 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 जुलै
जुलैच्या टप्प्यात, जून
फार कमी आहे
ऑगस्ट सप्टेंबर, जून जुलै
जुलैच्या ह्याच्यात हे
आणि आमची थोडी जमीन काळी पण आहे आणि थोडी मुरमाड पण आहे, तर आम्हाला माती परीक्षण करणं गरजेचं आहे का आधी?
सप्टेंबर उन्हाळ्यात करू नका. हा, मग काय अडचण नाही, काय अडचण नाही. तुमचं कसं चुनखडं नसेल, माती काही प्रश्नाची गरज नाही.
हां,
pH level check करायला नको का त्यांची?
बर. एक हा घेरा
हा नाही काय गरज, आम्ही पण केलं नाही. काय होतंय फळबाग कसं लोक तुम्ही जर सेंद्रिय केलं तर काहीच अडचण नाही. केमिकल पूर्ण करायचं असलं तर मग ती माती चेक करणे गरजेचं आहे.
साधारण ओके.
केमिकलवर बदल घेतली शेती तर कसं पूर्वी तर आपली एक पहिली करत होती पूर्णपणे ती माती चेक करत होती का?
नाही, आता एवढे दिवस झाले आम्ही सोयाबीन घेतो ना.
ऑर्गॅनिक मध्येच मेटरमध्ये धरा ना तुम्ही, बरोबर ना गजाम?
आमच्याकडे सध्या आता कसं आहे, सोयाबीन, उडीद, मूग वगैरे
हो बरोबर.
हा ते काहीच अडचण चालतं चालतं.
सगळं कंटिन्यू फवारणी वगैरे, तणावर फवारणी वगैरे.
हो फवारणी
आता तुम्ही या तणावर फवारणी करता का?
हा करतो ना, करतो फवारणी करतो.
फवारणी करताय खाली. बर.
पण हे उष्णतेचे हे लागण्यासाठी थांबवले, कारण
नाही थोडं आता थांबवलेलं आहे. आता काय झालं, आता टेम्परेचर आहे आपले, आता ऑक्टोबर हिट आहे ना, एका एकदा एकदम हिट येते ना, त्या फळांना जास्त हिट येऊ नये म्हणून आता मी गवत तसं थोडं
हम्म, हम्म. हम्म,
गवत काढलेलं नाही, उलट त्याचा फायदा आहे आता सध्या.
काढलं नाही, फायदा आहे
हम्म, हम्म.
हिट, उष्णता, तापमान वाढल्यामुळं त्या गवतावर हे होतं, फळांसाठी त्याचं उलट संरक्षणच होतंय.
उष्णता बरं सगळं सगळं.
हा घेरा पूर्ण यायला किती वर्ष लागतात? हा 3 वर्षाचा एक आता हे रोप,
हा 3 वर्ष झाले त्या रोपाला. आणि ह्याचं कटिंग केलं तर आपल्या ह्याच्यापेक्षा वाढलं होतं.
मग आता एवढा घेरा झाला.
आता ह्याचं आपण जर धरलं ना कटिंग हिथून होणार ह्याचं.
हा, नाही मला काय म्हणायचं होतं की घेरा येईपर्यंत आंतरपीक घेऊ शकतो का आपण?
आपल्या कसं ह्या लेवललाच धरले होते. हा घेऊ शकतो एक वर्षभर घेऊ, एक वर्षभर, एक वर्षभर परत नाही.
आंतरपीक किती वर्ष घेता येईल? एक वर्षभर परत नाही. नंतर <laughs> घेरा कंप्लीट होत जसा जसा मोठा होत चालला तसा.
हा जसं नाही.
आता अंतर किती ठेवलंय? 8 बाय 10, 9 बाय 8.
9 बाय 8 आहे, असं 9 आहे आणि असं 8 आहे.
आणि जर समजा कमी ठेवलं आणि एक 4-5 वर्षानंतर समजा एक मधलं काढलं आपण,
नाही काय गरज नाही. तुमचं जर चांगलं प्रॉपर तेवढ्याच ह्याला तेवढं लक्ष देतं की झाड फास्ट वाढतंय ना.
बर, म्हणजे जास्त जवळ घेण्याची
हा जास्त परत लोकांचं तुमचं मत आहे ना, ती काढणं होत नाही, ह्याच्या होत नाही काढणं.
नाही नाही, कारण लावलेलं असतं, कष्ट
हा
लावल्यानंतर नको नको म्हणतो एक वर्ष, मग
केलेलं असतं, त्यामुळे
हा
तुमचा जेवढी हवा ही खेळती राहिली पाहिजे,
नको होतं.
हा
त्यामुळे लावतानाच ह्या अंतरात एक योग्य ठेवलेलं बरं.
8 बाय 10 अंतर.
हा नाही कसं असं ते तुमचं जास्त जवळ नको आहे.
बर.
हे गेरा भरपूर मोठा होतो. हा जर आता हा अजून वाढणार आहे. हा पेरू याला आता साधारण त्याला अजून 2 महिने लागणार आहे. त्याला आता साधारणतः ह्याला 4 महिने लागणार आहे. हा कळीतला पेरू त्याला अजून 4 महिने लागणार, तोपर्यंत अजून ह्याचं झाड आणखीन वाढणार.
कळलं,
ते खाली मुळांना
तर
निमॅटोड, हा निमॅटोड असतो सगळ्यात जास्त पेरूला निमॅटोड हा दिसत नाही, पण ती येऊ नये म्हणून अगोदर अगोदरच औषध द्यायची आपण.
हा निमॅटोड लागतं का? हा, आपण आधी औषधं द्यावंच लागतं.
आधी हा
पूर्वतयारी
हा, म्हणजे ते गाठी गाठी येतात ना ते.
नेमॅटोबॅक्स वगैरे असे बरेच औषध आहे गाठीसाठी आहे ना, जैविक बायोलॉजिकल मध्ये दिले ना येत नाही.
हा, बरं. अजून दुसरा कुठला इफेक्ट होऊ शकतो? आमच्याकडे ती पांढरी
दुसरं नाही काय, मिलेबग, मिलेबगसाठी
मिली नाही, मिलीबग नाही,
मेलेबगसाठी
मिलेबग पांढरा हा मिलेबगच नाही, पांढरा नाही, तीच मिलेबग झाला ना ती मुंगी येते,
मुंगी असते पांढरी, वाळवी म्हणतो आपण त्याला.
नाही नाही, ती वाळवी वेगळी. वाळवी जमीन जी असेल त्या त्या भागात येते.
ह्याला नाही होत,
हा,
ती पांढरी जमीन आणि बाकी जमिनीत असेल.
वाळवी पण येते मग त्याच्यासाठी आम्हाला.
नाही वाळवी नाही येत.
इकडं वाळवी येत नाही आहे, इकडं वाळवीचा प्रकार नाही.
हम्म, हम्म.
वाळवी येण्यासाठी जे आहे ना, चुना आणि साप म्हणून जे औषध असतं
हा
हा
ते साप मिक्स करतात आणि त्यानंतर त्याचा लेप जो असेल तो प्रत्येक झाडाच्या बुंद्यापर्यंत 1 फूट
हा
बुंद्याला पण हा
1.5 फुटापर्यंत तो लेप दिला जातो.
बर.
आणि हा एकदा पेस्ट लावल्यानंतर 15 दिवसाला एक 2-3 वेळा तो देतात.
पेस्ट लावली तरी जमतंय त्याला, नाही एवढं पण ह्याचं फक्त हे
15-15 दिवसाच्या अंतरानं. पेरू मला वाटतं 300-350 ग्रॅमचा असेल,
हा 300 ग्रॅम पर्यंत. हां, 3 किलो.
300 ग्रॅमचा आहे पेरू.
एकरी 10
हां
3 ते 4 एका एका
टन निघतोय ना हा, याच्यापेक्षा मोठं पण होतोय.
हां, नाही कसं होतं, 10 टन आपण पुढं बी जातोय. जसं आपण कसं काय शेतकरी ऊसाचा बाबा उत्पन्न काढतात 30 टन, 40 टन, 100 टन, तसं ह्याचं पण नाही.
हां
तुम्ही किती काढू शकता त्याच्यामुळे ते गणित जसं तुम्ही जेवढा खर्च कराल तेवढं काही उत्पन्न निघतंय.
हां.
तुम्ही उत्पन्न न करता खर्च जर तुम्ही होय बा.
नाही जर 3 एकरात आता तुम्ही नाही गेल्या वर्षी आता तुम्ही सांगितलं 3 एकरात किती टन काढलं?
हो,
50 टन.
हा 50 टन.
50 टन. 3 एकरात 50 टन काढलं. दर सरासरी त्यांना 70 रुपये मिळाला, काय 100 रुपये मिळाला, 110 रुपये मिळाला आणि काय 60 रुपये, हां 90 रुपयाची पावती बघितली आपण, 100 रुपयाची पावती बघितली आपण.
आपण पावती बघितली मगाशी, हां, 90 रुपयाची पावती.
सरासरी 70 रुपये जरी धरलं तर जवळजवळ 30 ते 35 लाख रुपये त्यांचा इन्कम आहे 3 एकरामधला. त्याला खर्च किती वजा जाऊन आपल्याला राहतं किती आपल्याला एक अंदाज धरून चालला
तसं काय आता निम्म धरून चालायचं शेतकरी मध्ये खत वगैरे सगळं धरून निम्म्याला निम्म धरून चाला.
हां, 10-12 लाख रुपये. आणि मजूर
हा मग हा
15 लाख धरलं खर्च, 15 लाख जरी खर्च धरला तर 20 लाख रुपये शिल्लक राहिले.
मजूर पण लागतं ना.
मला वाटतं की 20 लाख रुपयाचं पॅकेज आजकाल BE IT असेल, अजून जे MBA झालेल्या मुलालाही मला वाटतं ते पॅकेज एवढं मिळत नाही आहे.
काही शेतकरी म्हणतात शेती परवडत नाही, शेती परवडत नाही, मात्र जिद्द, कष्टाची तयारी आणि वेगवेगळे प्रयोग जर राबवले तर निश्चित शेती अगदी चांगले दिवस दाखवू शकते. हे आजच्या ह्यांच्या अनुभवातून सिद्ध झालेलं आहे.
हो, साधारण लागवडीपासून तर उत्पन्नापर्यंत खर्च किती होतो एका एकरी?
इकडे कसं होतं, चांगलं सांभाळण्या होतं साधारणतः उत्पन्न फोम किती बसते त्याच्यावर अवलंबून आहे.
लागवडीपासून म्हणजे आता घेतलं आपण रोप घेतलं,
हा लागवडीपासून जर धरला तर सरासरी एक रोप ही 2-1 लाख रुपये खर्च धरायचा.
रेड डायमंडसाठी बरं का, फक्त म्हणजे लक्षात असू दे, फक्त रेड डायमंड.
हा रेट डायमंड.
रेड डायमंडचा वेगळा खर्च, पिंक तैवानचा वेगळा खर्च, VNRचा वेगळा खर्च,
आणि रेड डायमंडचे रोपात फरक पडतो, उत्पन्नात फरक पडतो.
फरक, उत्पन्नात फरक, रोपात फरक, खतात फरक.
नाही, एक वेळ खत सेम असू शकतात
घ्या.
त्याचं खत कमीच लागतं.
हां,
आपण काय होतं प्रॉपर त्याला ड्रेसिंगला सांगतो लोकांना.
पण
आता ही ग्राफ्टिंग केलेली आहे का?
हो,
आता ही झाडालाच ग्राफ्टिंग केली ना,
झाडाला जरा
झाडावरच आता हे,
तुम्ही हे ग्राफ्टिंग करत नाही का?
जंगली
ते नाही, आपलं कोकोपीट घेऊन डायरेक्ट पिशवी कोकोपीट.
आता हे झाडावरच बनवलं.
नाही ते नाही. हे कसं होतं, पेरूची काडी जी असते ना हार्ड,
हां हां
हां,
तर त्याला कसं होतं पेरूच्या ह्याला आहे का नाही, त्याला आपल्याला भेटकलमच करायला लागतं. त्याला इथं आणि ह्याला फी आकार द्यायचा, ह्याच्यात बसवायचं, त्याला आपण पाणी घालून द्यायचं आणि नंतर
हां हां.
याला पाणी द्यायचं
इथून कट करायचं.
म्हणजे या फांदीला इथं कट करायचं, थोडंसं इथं कट करायचं
आणि ह्याला जंगली हो
आणि हे
इथून आहे ना. हा बघ,
नाही नाही, हे आधी लावलेलं आहे का?
थांब थांब,
थांब
रोप असतं, झाड असतं, ते झाड ह्याला येऊन जोडायचं ग्राफ्टिंग.
हां हां
ह्या फांदीला व्ही आकार द्यायचा, ह्या फांदीला द्यायचा, ह्या फांदीचं सगळं जायचं.
हां
ॲक्च्युली हे जे झाड जे हे असते काडी,
आला की हा बघ
हां,
त्याला कनेक्ट करायची, नंतर हे जे कट करून टाकायचं.
आणि हे जे आहे ना हे जंगली गावठी अशा स्वरूपात असते.
ओके, हां,
हां, त्याला वाढ चांगली असते.
त्याला आपण हे हे असे ह्याला असं काढत, ह्याला वाढ फास्ट चांगली असते.
अच्छा, हे जंगली.
हां हा जंगली गावठी, एकदम गावठी.
हम्म, हम्म.
इथून कट करायचा, हा हे आकार द्यायचा आणि ह्याच्यात ह्या फांदीला आपण ग्राफ्टिंग करू शकतो. ह्याला पाणी घालायचं, नंतर तिथून ह्या मेन ह्याच्यापासून कट करायचं.
पण बाकीच्या हालात काय होतं, रेड डायमंडचे क्वालिटी चांगली असल्यामुळे रोपाला पैसे जादा जातात.
त्याला फोमच लागला, ह्याची कॅरी बॅग निघाली, तसंच लावायचं नाही. हो का, मॉइश्चर तयार होते का सांगायचं.
आता मॉइश्चर तयार झालेलंच नाही.
नाही नाही झालेच नाही. समोर मॉइश्चर आहे का?
आता हे मॉइश्चर विदाऊट मॉइश्चर.
ऑटोमॅटिक मॉइश्चर
हा, एक मिनिट, मॉइश्चर दाखवा.
आता याच्यात पाणी जमा झालेलं आहे या कॅरी बॅगमध्ये. हे पाणी.
मॉइश्चर
आणि यामधून जे सुकून गेलेलं आहे तरी सुद्धा ह्याला डंक माशीने डंक मारलेला आहे,
त्या माशी नाही डंक नाही, ते हे झालेलं आहे, डंक नाही मारलेला, घासलं
घासलेलं आहे.
घासलेला आहे.
घासलं गेलंय.
हा, दुसऱ्या फांदीला घासलेला आहे, असे डाग पडतात. डाग पडल्यानंतर मार्केटला तो जात नाही. 2 नंबरचा माल तयार होतो,
मी जातो 2 नंबर.
आणि हे हे लावल्यावर बघा
2 नंबरचा माल तयार होतो.
हं.
एक नंबर रेट पाहिजे असेल, माल जायचे असेल, तुम्हाला ह्या पद्धतीचा माल तयार मिळतो.
बघा आता.
तिची चकाकी बघा आणि तिची चकाकी बघा, तिची चकाकी बघा, या दोन्हीची चकाकी बघा,
फरक जाणवतोय.
फरक जाणवतो.
हा पेरू
हो का?
बस, तुम्ही जास्त तोडू नका.
शेतकरी त्याच्यामुळे. होय होय
नाही.
शेतकरीच एकमेव असं आहे की म्हणजे ते <laughs>
<chuckles>
म्हणजे दानशूर बाबतीत जर दान बघायचं असेल दानशूरपणा, तर हा फक्त शेतकऱ्याच्याच मध्ये मिळतो. व्यापाऱ्याकडे मिळत नाही ना, कर्मचाऱ्या मिळत नाही, किंवा अधिकाऱ्याकडे मिळत नाही, किंवा इंजिनियर असलेल्या लोकांच्याकडे मिळत नाही. तुम्ही कुठेही गेला, कुणाच्या रानातही गेला, तुम्ही न मागता सुद्धा शेतकरी 2 पेरू काढेल, 2 आंबे असतील काढेल, बाबा घेऊन जा म्हणून सांगेल. भले त्या आंब्याची किंमत XYZ असेल, त्यावेळी त्याची अजिबात किंमत विचारत नाही ना, त्याची पुढच्या माणसाची ओळख विचारत नाही आहे. तो तसाच ओळख असू दे अगर नसू दे, 2 गोष्टी आपल्याकडे आहे, 4 गोष्टी आहेत, त्यातलं एखादी गोष्ट देऊन टाक.
दातृत्व, कर्तृत्व आणि कुटुंबाचं नेतृत्व हे तीन गुण जर जोपासलं तर
बा वा वा वा, म्हणजे
वाह, वाह, वाह!
<laughs>
<chuckles>
गजाभाऊंनी तर नाही मस्त सांगितलेलं आहे. दातृत्व, कर्तृत्व, नेतृत्व या 3 गोष्टी.
आणि नेतृत्व, कारण कुटुंबाचं नेतृत्व आज आई वडील भाऊ भाऊजाई पत्नी मुलं ह्या सर्वांना आपण जे काय करतो हे जर एकत्रितपणे उमजायचं समजायचं असेल तर त्यासाठी नेतृत्व बी चांगलं हवं.
हो.
नेतृत्वाबरोबर कर्तृत्व महत्वाचं आहे आणि कर्तृत्वाच्या अनुषंगाने नुसतंच घ्यायचं नाही, दिलं बी पाहिजे. कारण देण्या काय ते दिल्याने होत आहे रे, अधिक दिलं पाहिजे.
आज
म्हणजे
माणसांचा हात असाच नव्हे तर असाही असला पाहिजे. सांगण्याचा अर्थ एवढाच आहे की तुमचा हात असा ठेवू नका, असाही ठेवा. अशा ठेवल्याने तुम्हाला ह्या हातात येत जातं, ह्या हातात दिलं जातं.
राहिलं उघडा राहिलं की थोडं ती उन्हाने थोडं पिवळं पडतं, ऊन वाढलं की.
उघडं राहिलं की अडचणीचं निर्माण होतं.
तुम्ही किती रोपं आतापर्यंत भरपूर जणांना दिली असेल ना?
हा चालू आहे आता, चालू आहे, सारखं चालू आहे.
तुमचे आता झाले असतील ना बागा तयार?
हो झाले ना
तर सक्सेस किती आहे रेट?
सक्सेस बरीच आहे, सक्सेस रेट चांगला आहे.
सक्सेस तुमचं सक्सेस रेट म्हणजे 90 ते 100च्या आसपास तुमचा काय रेट असेल का तुम्हाला त्याच्यापेक्षा कमी असेल तुमचा rate success rate?
Success rate कसा आहे
Success rate भरपूर
तुमचा
आतापर्यंत तुम्ही किती दिले?
100 100 आहे, काय 100%.
100 म्हणजे रोपातला किती पर्सेंट असतो?
अगदी
रोपातला आपला हा
मी समजा रोपं तुमच्याकडून 1000 रोपं नेले, 1000 रुपयाला, बरं 1000 रुपये नेले तर वरती तुम्ही एक्स्ट्रा रोपं किती देता?
95% 95% 1000 रुपये दिले ना एक 4-5 जातात, नाही देत नाही, 1000 रुपयेच.
1000 रुपयाला 1000 रुपये देता, 1000 रुपये. म्हणजे यांचा विश्वास आहे की 100%,
एका दुसरा आपल्याला दिला तर देतो, नाही तर शक्यतो परतच नाही, गरजच पडत नाही.
हां, स्ट्राईक रेट 100% असल्यामुळं त्यांना एवढा विश्वास आहे, त्यांनाही विश्वास आहे त्यांच्या ग्राहकावर विश्वास, ग्राहक म्हणजे दुसऱ्या शेतकऱ्यावर तेवढा विश्वास आहे की हा शेतकरी 100 रुपये नेले असतील तर 100 रुपये लावले जाईल आणि ते जगवले जाईल.
जर ते शेतकरी खोटा बोलतो आपल्याला आणि आपल्याला गॅरंटी घ्या. करा उघडा राहिला मग करा घ्या.
<laughs>
उघडा राहिला.
हां उघडा करा, तुम्हाला पण द्यायचं परत
नाही
आता हा आपोआप उघडा झालाय ना?
हो नाही ते राहिलं कसं होतं फोम बसताना ते आकारताना थोडा बारीक कमी होतो वाऱ्याने काय काय
बसताना जरा आकार
हा,
हा रेड डायमंड बघा नाही, रेड डायमंड, पिंक नाही, रेड आहे बघा ना.
हा पिंक आहे,
पिंक म्हणजे नॉर्मल कलर आला, हा पूर्णपणे रेड आहे, बिया कमी इथं.
हा रेड आहे. खूपच गोड आहे, सफरचंदासारखा आहे.
हां असं पण मग तेच ना, पिंक तुम्हाला त्याच्यात ह्याच्यात फरक बघा, पिंकमध्ये ह्याच्यात डिफरन्स आहे बघा.
पहिल्या टप्प्यात म्हणजे, आणि हा आता सुरू झाला परत.
सुरू झाला.
हा कळी वगैरे खालचा निघालेला.
हालचा निघालेला ठीक आता हा एक निघाला वरती चालू सर्व्हिस
एवढं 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 फळं असतानाच लावायचे पैसे.
आणि शिवाय ते दुसरं म्हणजे ह्याला पूरक ते रोपे तयार करतात, हा एक क्वालिटी म्हणजे खात्रीशीर रोपे.
हो बारीक बारीक असतं बारीक. कॅरी बॅग antibiotic carry bag आहे ही जी आहे
याला ही bag,
हां,
ना हा bag
ही बॅग,
antibiotic.
Antibiotic carry bag आहे. ह्याची मॉइश्चर तयार होतात बघा, मॉइश्चर तयार झालेलं आहे
हां,
हा अँटीबॉक्स कॅरी बॅग आणि फोम.
त्याच्यात. आणि हे अँटीबायोटिक ह्याला फुलं आहेत, फोम ह्याला बघा फुलं आहेत त्याच्यात
आता हे बघा, हे फळ एकदम गुडगुडीत दिसते, एकदम स्वच्छ.
हो, ह्याला 4 होल आहेत ह्याला अँटीबायोटिक.
हा, अच्छा, म्हणजे
पाणी जे असेल ना, साचलेलं पाणी, मॉइश्चर सगळं निघून जातं त्यातनं.
हा पाणी मॉइश्चर, पाणी म्हणजे मॉइश्चर तयार होतं, मॉइश्चर सगळं निघून जातं.
मॉइश्चर त्यातून निघून जातं.
हां, निघून जातं.
मॉइश्चर बॅग आणि फोम
हो मॉइश्चर नाही,
हां, मॉइश्चर बॅग नाही म्हणत.
साधारणतः हे 50 पैसे,
मॉइश्चर नाही, मॉइश्चर तयार ऑटोमॅटिक तयार होत्यात.
हे सर्वसाधारणपणे 50-52
50 पैसे
50 पैसे, 50 55 55 50 55 पैसे,
पैशापासून ते 70, 50-55 पैशाच्या आसपास जाते
आणि कॅरी बॅग पण 50-55 पैसे.
180 200 mmचा.
200 mmचा.
साधारण एका पेरूसाठी 1 रुपया 1.5 रुपया खर्च आहे, 1 रुपये 10 पैसे.
हा आणि जर नाही 1 रुपया 80 पैसे, 1 रुपया 1
नाही, सगळं फोल्ड घाटण्यात
1.5 ते 2 रुपयापर्यंत मिनिमम खर्च येतो.
हा 1.5 ते 2 खर्च येतो
हा
म्हणजे त्यात लावण्यापासून, म्हणजे आणण्यापासून ते लावण्यापर्यंत, म्हणजे
बस.
हा,
ट्रान्सपोर्ट पासून इथून सुरुवातपासून त्याला लावण्यापर्यंत मजुरांचा खर्च धरलाच आपण
हां तर तो 1 रुपया 80 पैसे ते
व्यापारी पण आपल्या
1 रुपया 80 पैशात जातो.
2 रुपये.
इथून नेतो ना माल, का आपल्याला
हो नाही
नाही,
व्यापाऱ्यापर्यंत न्यावं लागतं?
काही द्यायला लागतो, काही व्यापारी इथून न्याच्यात
बर.
दोन्ही असतात. काही वेळेला तुम्हाला व्यापारी कनेक्ट असतो, व्यापारी कनेक्ट असतो, आणि आत मॉइश्चर झालेलं जे पाणी साचलेलं जे असेल ते निघून जातं याच्यामध्ये.
दोन्ही असतं. कसं आपला रेट कसा जसं ठरण तसं आहे, रेट कसा ठरण त्याच्यावर अवलंबून. हे पाणी हा मॉइश्चर रोजचं रोज येतं, हा निघून जातं. ह्याच्यातून
हा,
छिद्र आहेत ना पेशी ह्याला.
मॉइश्चर तयार झाले, ओले झाले, त्याला अँटीबायोटिक कॅरी बॅग आहे, ह्याच्यातून निघून जातं त्याच्यामध्ये.
मोठा पेरू आहे हा किती ग्रामचा असेल सर्वसाधारणपणे? 400 ग्रामचा.
हा 400 ग्राम, 400 ग्राम.
हा 400 ग्रामचा पेरू आहे.
हां शक्यतो जास्त ही साईज चालते.
हे अर्धा किलो आहे जवळपास.
नाही, 400 450 ग्राम.
अर्धा किलोपेक्षा थोडासा कमी. पण ह्याच्याबद्दल असं आहे की बऱ्याच व्यापाऱ्यांना असेल किंवा ग्राहकांना असेल, हा 400 ग्रामच्या वरती पेरू झाला तर तो चालत नाही आहे. सर्वसाधारण त्यांना एका किलोमध्ये कमीत कमी 3 किंवा 4 पेरू बसले पाहिजेत.
250 ते 300 ग्रामचं फळ असेल तर त्यांना पसंती देतात.
हां, ह्यामध्ये 2 पेरू बसले तर त्यांना ते आवडत नाही, चालत नाही.
अशी साईज, त्याच्याच साईज.
लोकांची मानसिकता तशी झालेली आहे.
हं.
पेरू मोठा होतो, उलट क्वालिटीचा असतो, पण मोठे पेरू बऱ्याच लोकांना चालत नाही आहे.
हा, लोक विचार करतात की बाबा एका किलो दोनच आणि
नाही, दोन
दोनच बसले.
कोणाकोणाला द्यायचं दोन.
नाही, ते कसं होतं, एकदा आता आपण तुम्ही दोघं जण आहे, हे दोघं जण खाण्याचं म्हटलं तर नाही ना सरत.
<chuckles> हं.
मग हेच बारीक जर घेतलं तर मीडियम मध्ये
हां हां, तो जातो तो.
हं. हं.
या मोठ्या पेरूविषयी लोकांची भावना
म्हणजे जास्त मोठा येऊ द्यायचा नाही.
नाही मोठा नाही मार्केटला कसं होतं, मग त्याला रेट एवढा येत नाही.
अशी आहे,
मग मीडियम साईजला, ह्या रेट साईजला हेच चालतं.
हं. हं.
कुठेही घाण नाही, डाग नाही, डंक नाही, काय नाही, एकदम सुपर
डंक नाही, काय नाही,
स्वच्छ आहे.
क्वालिटीचा आहे,
ताजा
कडक कडक आहे असं हाणून दाखव.
स्वच्छ आहे, चकाकी आहे.
मग आता हा दिल्लीला पाठवता ना?
हां हां, दिल्ली मार्केट.
मारून बघा, आवाजही त्याचा टनटन आवाज येतो.
हं.
एक नंबर क्वालिटीचा माल आहे.
उन्हाने फक्त पिवळा पडला
तो घासतो कुठंतरी, फांदीला घासल्यामुळे ते हे झालं पिवळं नाही, हे कुठंतरी ते घासलेलं असतं ते.
नाही, उन्हा उन्हा नाही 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 उन्हाने हे झालेलं थोडंफार होतच हा. हां, कुठं हां
हां,
रेड
ते चालतो.
डायमंड.
डायमंड.
बरं, ह्याची केनोपी कशी असते? आडवी जास्त पसरते की उभी जास्त येते?
त्याची हा उभी जास्त पसरते, उभी उभी.
उभी जास्त पसरते.
हं.
उभी किती पुढे करून तुम्ही कमी येता तुम्ही?
नाही, कसं होतं, आपल्याला जेवढ्या हाताला येत आहे ना लेबरच्या फोम बसवायला तेवढ्यापर्यंत आपण छटणी करू.
हां, बरं बरं, याला तुम्ही नाही याला हां,
परत मग कटिंग करताना काय झालं, वाढलं का नाही, परत 4 फूट आपण लेवल करायची मेन उन्हाळ्यात खरं.
म्हणजे तुम्ही याला आधार देता की नाही दोराचा?
देतो या काही काही ठिकाणी देतो, पण काही गरज पडायला.